मीठ दह्यात पडले. साने सराफांचं घर म्हणजे एक मातृसत्ताक राज्यच आहे. तीन भावंडांचं एवढा मोठा संसार, पण सारी सूत्र आहेत थोरल्या आईंच्या हाती. थोरल्या आईंचं वय आता सत्तरीच्या आसपास असेल. म्हातारीला आराम असा माहीतच नाही. अष्टौ प्रहर बिचारी लेकरांच्या संसारात गुंतलेली असते. मुद्रेवर थकावट नाही की कामाच्या उरकावर वयाचं सावट नाही. थोरल्याई फारशा बोलत नाहीत, पण घरातल्या लहान थोर माणसांवर त्यांचा विलक्षण वचक आहे. सुनांची तर त्यांच्यासमोर तोंड उघडण्याची हिंमत नाहीच, पण तिन्ही मुलगे त्यांच्या अर्ध्या वचनात आहेत. तिन्ही मुलगे तीन वेगवेगळे व्यवसाय करतात, पण साऱ्यांचा साठपा एकत्र. दादासाहेब गुजरीतलं सराफी दुकान चालवतात. नानांचं भाऊसिंगजी रस्त्यावर भलं मोठं कापड दुकान आहे आणि धाकटे कल्याणराव वकिली करतात. पुरुषांना घरातलं काही म्हणता काही बघावं लागत नाही. उंबऱ्याच्या आतली सारी सत्ता आईच्या हाती असे सर्वजण निष्ठापूर्वक मानतात. सान्यांचा वाडा भला मोठा आहे. चार सोपे, दोन अंगणे, माडी, दिवाणखाना असा सगळा पेशवाई खाक्या आहे. ही सारी कमाई थोरल्या दादासाहेबांची, पण ते आपल्या भाग्याचं सारं श्रेय मातुश्रींच्या पायी वाहतात. थोरल्या आई पंचवीशीच्या आतच विधवा झाल्या होत्या. चार कोवळी मुलं घेऊन त्या कोल्हापुरी आल्या होत्या. आज त्यांचं भाग्य देवालयाच्या गोपुरासारखं आभाळ कोरू पाहते. कुटुंबातली सारीच माणसं कशी सुंदर आहेत. तिन्ही मुलगे गोरेपान, सडसडीत अंगलटीचे, टपोऱ्या डोळ्यांचे. तिघा भावांना एकच बहीण, दादासाहेबांच्या पाठची. तिचं लग्न झालं तेव्हा सान्यांचं घर एवढ्या कर्तुकीला आलं नव्हतं. केवळ रूपाच्या बळावर तिला लाखात एक स्थळ मिळालं. ती पुण्याला असते. तिचा संसार दृष्ट लागेल असा बहरलेला आहे. सुना तर एकीपेक्षा एक सुंदर आहेत.
दादासाहेबांच्या पत्नीच्या हनुवटीवरचा तीळ, नानांच्या बायकोचं आळसावलेलं चालणं आणि धाकट्या सुनेची तल्लख हालचाल बायकांना वेड लावते. मग त्यांच्या त्यांच्या पुरुषांना केवढी अपूर्वही वाटत असेल. मुलं तर साऱ्यांची बघत राहावी अशी. त्यांची संख्याही मर्यादित. तिघांच्या संसारात लहान मोठी पाच मुलं बस. थोरल्या आई माझ्या दूरवरच्या मावशी लागतात. महालक्ष्मीच्या दर्शनाला म्हणून परवा कोल्हापुरी गेले होते. चार दिवस राहून आले त्यांच्याकडे. संसार साऱ्यांचेच असतात, पण थोरल्या आईंच्या संसारासारखा आनंदी संसार खरंच कुठेच नसेल जगाच्या पाठीवर. मी म्हणाले देखील त्यांना तसं. थोरल्या आई मंद हसल्या आणि म्हणाल्या, गणेशाची कृपा, तो आहे ना विघ्नहर्ता. धुळ्याच्या गणपतीची फार भक्ती आहे थोरल्या आईना. कॅडेल रोडच्या गोखल्यांकडे सहज गेले होते बसायला. त्या गोखले वहिनी कोल्हापूरच्याच. बोलता बोलता मी सहज सान्यांच्या घराविषयी बोलले. तशी त्यांनी विचारलं, ऐकलं ते खरं आहे का? म्हणलं, काय? किती दिवस होता कोल्हापुरी? चांगली आठवडाभर होती की. मग सान्यांच्याकडेच उतरला असाल? नाही. मग उतरले होते लाटकर उपाध्यायांच्याकडे, पण चार दिवस राहिले होते सान्यांकडे. तरी काही कळलं नाही तुम्हाला? नाही बाई, कळू द्यायची नाहीत ती माणसं. माझं कुतूहल तो विषय तसाच बरा सोडू देईल. मी गोखले वहिनींना म्हटलं, काय विशेष घडलं कोल्हापुरात? अहो नुसतं कोल्हापुरात नव्हे तर खुद्द तुमच्या सान्यांच्या घरात. म्हटलं, तुम्हाला कळलं असेल. अहो तुमच्या शपथ नाही, सुटली म्हणा. थोरल्या आईनी निभावलं ते. अहो पण काय, खरंच का माहीत नाही तुम्हाला? इश्श, बघा बाई, खोटं का सांगेन मी? सांगणार नसलात कुणाला तर सांगते. माझी माहिती आपली ऐकीव आहे हो. हो सांगा तर खरी. गोखले वहिनी उठल्या. मुलं माणसं कुणी घरी नव्हतीच. एक मोलकरीण स्वयंपाकघरात काहीतरी रुखुटुकू करत बसली होती. गोखले वहिनींनी तिलाही जायला सांगितलं. पुढचं दार नीट बंद केलंय की नाही ते पाहिलं. भिजवलेल्या वालांची टोपली घेऊन त्या बैठकीच्या खोलीत आल्या. गोखले वहिनींचा स्वभाव मला माहीत आहे. त्या उगीच कुणाचं उणदुणं काढणार नाहीत. आम्ही दोघीही वाल सोलू लागलो. वालांच्या स्वच्छ डाळिंब्या होऊ लागल्या. माझे कान आधीर झाले होते. छातीत उगीचच कंप दाटल्यागत झालं होतं. सान्यांची एक बहीण पुण्याला असते ना?
हो, एकटीच मुलगी थोरल्या आईंना, सुनंदा पेंडसे. तिचा एक मुलगा आहे, तोच भाचा. अहो नात जावई केला थोरल्या आईंनी. त्या लग्नाचीच हकीकत आहे ही. वहिनींचा आवाज उगीच आकरसला. त्याला गुप्ततेची झाक आली. नाही बाई, मी काही लग्नाला गेले नव्हते. निमंत्रण पत्रिका आली होती. तेच लग्नाच्या आदल्या दिवशी पत्रिका पोचल्या सगळ्या नातलगांना. माझ्या नाही बाई लक्षात. आईंचं परतवंड आता चार वर्षाचं असेल. तेच, अहो नातीच्या लग्नाला झाली वर्ष तीन आणि परतवंड चार वर्षाचं. माझ्या मस्तकात काहीतरी खटकन वाजलं. ऐकलेल्या कथांच्या साखळ्या खळखळून गेल्या. वहिनीच्या कथेचा दुवा मात्र सापडला नाही. माझ्या आवाजात काकुळतीचा भाव आला असावा. अति आर्जवानी मी गोखले वहिनींना म्हणाले, अहो असं उखाण्यासारखं नका बाई बोलू, संगतवार सांगा. वहिनींचा आवाज काही केल्या चढेना. मला अगदी लक्षपूर्वक ऐकावं लागलं. त्या म्हणाल्या, बेबी कोण? नानांची मुलगी. तर ती बेबी दहावीच्या वर्गात शिकत होती म्हणे तेव्हा. सोळावं नुकतंच लागलं होतं तिला. अजून साडीसुद्धा नेसायला लागली नव्हती ती. स्कर्ट, पोलका असाच तिचा पोशाख असायचा. घरचं वळण उत्तम. शाळा आणि घरच्या पलीकडचं त्या मुलीला काही म्हणता काही माहीत नव्हतं. परक्या पुरुषाला पाहून पदर सावरावा हे तिला कळायचं काही कारणच नव्हतं हो. पदराचं नेसणं ती नेसतच नव्हती. अगदी लहान दिसायची ती. असेल बाचा पुण्याचा. त्याचं नाव अरविंद मला वाटतं. त्याच्यावर साऱ्या मामांची माया. तो उन्हाळ्याच्या सुट्टीत कोल्हापुरी यायचा. तसा तो त्या साली आला. सान्यांचा एक बंगला पन्हाळ्यावर आहे. हो आहे, बंगला आहे, बाग आहे, तिथे एक माळी असतो. रविवारच्या सुट्टीत देखील सान्यांकडची मुलं तिथं राहायला जातात. कधीकधी आवळी भोजनासारख्या निमित्ताने बायकाही जातात. एखाद्या उन्हाळ्यात कल्याणराव मुक्काम देखील करतात तिथं. त्या वर्षी तरी त्यांचा मुक्काम नव्हता तिथं. ही बेबी, तो अरविंद आणि आणखी दोन तरुण मुली होत्या इथल्या मुंबईच्या, त्यांच्या नातलगांपैकीच. त्याही चार दिवस राहण्यासाठी आल्या होत्या सुट्टीत. मला अचूक आठवलं की त्या बहुतेक मृणालच्या बहिणी असतील. कल्याणरावांची बायको इथलीच.
वांद्र्याला राहतात म्हणे ती लोक. तर त्या मुलींनीच फार आग्रह धरला पन्हाळ्याला जाण्याचा. धाकट्या सुनेनं सासूची परवानगी विचारली. त्या म्हणाल्या, जाऊ देत, मुलं मुलं जातायत. त्यांना काय माहिती या मुंबईच्या मुली चित्रपट बघायला सवकलेल्या, अमेरिकेतनं येणारी घाणेरडी पुस्तकं वाचणाऱ्या. घरची मोटार आहे सान्यांची. चौघजणं गेली राहायला पन्हाळ्यावर. त्या दोघी मुंबईवाल्या, ही बेबी आणि तो अरविंद. बोलता बोलता गोखले वहिनी आणखी हळू आवाजात बोलू लागल्या. माझा हात काही डाळिंब्यांवर चालेना. मी थोडी सरकून त्यांच्या अगदी जवळ आले. त्या दोन पोरट्यांची या कथेतली कामगिरी काही केल्या मला अंदाजता येईना. वहिनीच पुढं सांगू लागल्या, त्या पोरी म्हणे मोटारीतच त्या अरविंदच्या अंगचटी येत होत्या. पश्चिमेकडच्या देशात भलतं सलतं प्याल्यावर सांगतात तसल्या गोष्टी सांगत होत्या. मुलींच्या जातीनं करू नये असली लगट करत होत्या. तोंडाचे चंबू करत होत्या सहजपणाचं सोंग आणून. बळे बळे छातीवरचा बाईपणा उघडा टाकीत होत्या. दोघ्या सख्या बहिणी दोघी मिळून त्या मुलाला भूल घालीत होत्या. तो पोरगा बेरकी, तो बोलता बोलता त्यांची टर उडवत होता. पुढच्या सीटवर बसलेली बेबी हे सारं पाहत होती. ती नातीधुती होती. तिच्या कोवळ्या अंगालाही नको त्या गोष्टीचा संचार होईल असं वय असतं होते नाही का? तर सांगायचं काय सुधाताई, त्या मुलानं काही या पोरींना दाद दिली नाही. एका चांदण्या रात्री तर म्हणे तबकवन का काही आहे ना त्या पन्हाळ्यावर? हो हो आहे. तर त्या तबकवनात एका मुंबईकरणीनं म्हणे आपली सारी साडी अंगावरून उतरली. चांदण्यात न्हावं वाटतंय म्हणून नुसता पेटीकोट आणि चोळी घालून उभी राहिली. तसा तो पोरगा म्हणे फार संतापला. त्या पोरी रडल्या काय, भेकल्या काय, काही विचारू नका. मग म्हणे त्यांनी त्याची क्षमा मागितली, घरी सांगू नको म्हणून अर्जव केली. पुढं आठ दिवस ती तिथं राहिली आणि परत आली. त्या पोरी मुंबईला परतल्या आणि अरविंद नेहमी महिनाभर राहायचा, तोही त्यांच्या पाठोपाठ पुण्याला गेला. पुढं पहिल्यांदा म्हणे थोरल्या जावेच्या लक्षातच आलं नाही. लक्षात आलं ते दोन महिन्यांनी. काय अहो असं काय करता, बेबी नाती धुती होती.
वय म्हणजे तेच तर थोरल्या जावेच्या लक्षात आलं. पण विचारावं कुणाला आणि कसं? घरातल्या पुरुषांना कळलं तर हलकल्लोळ व्हायचा. थोरल्या आईच्या कानापर्यंत गेलं तर आटोपलाच रोजगार. त्या बाईंनी ते गुपित आणखी महिनाभर आपल्या पोटात ठेवलं. बेबीला बापडीला काही कळलंच नव्हतं. तिची शाळा चालली होती, खेळणं चाललं होतं. तिसरा लागला असताना तर ती शाळेच्या जिन्यावर पडली म्हणे. बाई ग, सडपातळ अंगाची लहान खुरी मुलगी, कुणाला कळून आलं नाही. मग मग काय, एके दिवशी दुपारी घरातले पुरुष घरात नव्हते. थोरल्या आई पुराणाला गेल्या होत्या. धाकटी जाऊ कुठे महिला मंडळात गेली होती. थोरल्या जावेला राहवलं नाही. ती मधलीच्या खोलीत गेली. दुपारच्या वेळी ती थोडी आडवी झाली होती. मोठ्या जाऊबाई आल्या म्हणताना पटकन सावरून बसली. अशा एकमेकींच्या खोलीत जात नाहीत म्हणे त्या जावा जावा. नाही, प्रत्येकीची पृथक बेडरूम आहे सान्यांकडे. भेटायचं बोलायचं ते स्वयंपाकघरात, गच्चीवर, दिवाणखान्यात, ओसऱ्यांवर, अंगणात. एकमेकींच्या झोपायच्या खोलीत नाही जात त्या. थोरल्या आईंची सक्त ताकीदच असते. हम्म तर मधलीलाही आश्चर्य वाटलंच की. थोरल्या बाई बसल्या आणि त्यांनी वडीलकीच्या नात्यानं बेबीच्या अभ्यासातली प्रगती विचारली. आणि मग हलकेच विचारलं, पाळणुकीचं राहू द्या, पण वेळच्या वेळी सारं होतंय ना बेबीचं? तशी मधली जाऊ चमकली, गप्प झाली. तीन महिन्यात पोरीच्या प्रकृतीत काही बदल झालाय हे तिच्या बरोबर ध्यानात आलं. ती सटकून हबकली, एकदम रडायला लागली. थोरल्या जावेनं तिला नाना तऱ्हेनं समजावलं, पण तिचं रडू थांबेना. शेवटी दोघींनी ठरवलं की अगदी एकांताच्या वेळी ही गोष्ट दोघींनीही आपापल्या यजमानांच्या कानावर घालावी. अवघड रे देवा. करतात काय? दादासाहेबांना कळलं तेव्हा त्यांनी संतापून आपल्या बायकोच्या मुस्कटात मारली म्हणे. श्रीराम. नानासाहेब तर ते कळल्यापासून दिवाणखान्यात झोपायला लागले. बेबीचे आईवडील एकमेकांशी बोलेनासे झाले. कल्याणरावांना मात्र काही पत्ता नव्हता. त्याच्या बायकोलाही काही कळलं नाही. बेबी तर इतकी अज्ञान की त्यातला फरक तिच्याही ध्यानी आला नाही. थोरल्या दोन्ही सुना अबोल झाल्या आहेत. मुलगेही आपापल्या बायकांशी काही दुराव्यानं वागतात.
हे महिन्याभरात आईच्या लक्षात आलं. मग एके दिवशी रात्री नानासाहेब दिवाणखान्यातनं उठले आणि एकटेच खाली आले. मागल्या अंगणात जाऊन तुळशी कट्ट्यावर बसले. आई जाग्या होत्या. त्या उठून पाठोपाठ गेल्या. कुठल्या पद्धतीनं आणि कसं नानासाहेबांनी त्यांना सांगितलं देवाला माहिती. त्यांना भीती होती, आईंची अवस्था काय होईल कोण जाणे. थोरल्या आई मुळीच चिडल्या नाहीत. त्यांनी समग्र हकीकत जाणून घेतली. त्या नेहमी कवितेत बोलण्यासारखं बोलतात. ठाऊक आहे ना तुम्हाला? हो, बोलता बोलता म्हणी घडवतात. तुकाराम रामदास तोंडपाठ आहेत त्यांचे. तर तसलंच काहीतरी अतिशांतपणे म्हणाल्या त्या. काय म्हणाल्या काय म्हणाल्या बाई? हां, कुठं काय बिघडलं? अगं मीठ दह्यात पडलं. नाही समजलं. नाही अहो, त्यांचं म्हणणं मिठाचा खडा दुधात पडला तर दूध वाया गेलं असतं. मीठ पडलंय खरं, पण ते दह्यात पडलंय, काही वाया जाणार नाही. उपयोग करायचाच ठरवला तर अधिक चवदारपणे चाखता येईल. मी एक लांब लचक श्वास सोडला. त्या जुन्या म्हातारीच्या शहाणपणाचं मला भारी नवल वाटलं. शुभ्र वस्त्र नेसलेली ती सुरकुतलेल्या मुद्रेची माऊली आपादमस्तक माझ्या डोळ्यांसमोर उभी राहिली. पुढे हो काय झालं वहिनी? थोरल्या आई नानासाहेबांना म्हणाल्या, तुम्ही काही करू नका, मी बघते सारं. बेबीला बरोबर घेऊन ती म्हातारी स्वतः पुण्याला आली. लेकीच्या घरी गेली. लेक जावयांना विश्वासात घेतलं, अरविंदाला जवळ घेतलं, त्याच्या पाठीवरून हात फिरवला आणि गोड बोलून त्याच्याकडनं सारं काढून घेतलं. त्यानं काय सांगितलं? सारं सांगितलं की त्या मुंबईवाला पोरींच्या वागण्यानं मला अगदी वेडावल्यासारखं झालं. त्यांच्या अंगाचा स्पर्श मला नको होता. बेबी उताणी झोपी गेली होती, मला राहवलं नाही. मी तिच्या शेजारी झोपलो. आणि त्या सटव्या कुठे होत्या? दाराच्या फटीतून पाहत होत्या म्हणे. अरविंद बेबी जवळून दूर झाला तेव्हा म्हणे त्यांनी टाळ्या पिटल्या, एकमेकींना मिठ्या मारल्या, एकमेकींचे मुके घेतले. शी, अहो शी काय, इंग्लंड अमेरिका कुठे दूर राहिली नाही ताई, आता पार आपल्या नात्या गोत्यात येऊन पोचलीये. अरविंद बेबीच्या लग्नाला याच आल्या नाहीत त्या घोड्या. पण लग्न कसं साजरं केलं म्हणते मी, अहो तेच तर ऐकण्यासारखे.
सांग ना. आमची वृंदा असते ना पुण्याला, सर्वात धाकटी बहीण. हो, ती डॉक्टर आहे. तिथे यजमानही डॉक्टर आहेत. ते दूर राहतात तिकडं कोथरूडजवळ. थोरल्या आईना तिची माहिती. थोरल्या आई तिच्याकडे गेल्या, बेबीला त्यांनी तिच्याकडे ठेवली, तिला पैसे दिले, घरच्यासारखं बाळंतपण कर म्हणून सांगितलं. गुप्त ठेवण्याची शपथ घेतली तिच्याकडून. पुरं पोसलेलं मूल झालं तिला, सोन्याच्या वरवंट्यासारखं. ते सांभाळायला दिलं. कुणाकडं? वृंदाचे एक म्हातारे कंपाऊंडर आहेत, भावे म्हणून. त्यांना मूल नाहीये, बेवारशी मूल आहे म्हणून वृंदानं ते त्यांच्याकडे दिलं. त्याला दरमहा शंभर रुपये देत होती. अर्थात ते पैसे थोरल्या आईनं देऊन ठेवले होते तिच्याकडे. कमाल आहे. अगं कमाल म्हणजे केवढी चतुर म्हणावी ही म्हातारी बाई. तिनं अरविंदला तयार केला, मुलगी मोकळीच करून घेतली. उत्तम मुहूर्त बघून पुण्याच्या उद्यान कार्यालयात लग्न केलं. सारे सगळे सोयरे जमले होते, कोणाला काही पत्ता लागला नाही. आणि मूल मूल गेल्या वर्षी पाठवलं कलकत्त्याला. अरविंद इंजिनियर आहे तिकडे, बेबी तिकडंच. तिथं कोणाला काय समजणार मूल केव्हा झालंय ते. मी चार दिवस राहून आले सान्यांच्या वाड्यात, काही कळलं नाही बघा. कोल्हापुरातही कोणी काही बोललं नाही, अगदी नाही. तुम्हाला बरी कळली सारी हकीकत. वृंदानी सांगितलं. तिनं सांगायचं नाही खरं तर. मी नाही सांगितली तुम्हाला. अहो तुम्ही खोद खोदून विचारत होता. तुम्हीही सांगालच की कोणाला तरी. नाही ग बाई, नाही काय. वृंदानं मला, मी तुम्हाला, तुम्ही आणखी कोणाला, असं होतच. नाव नाही का जात एखाद्याचं. तेव्हा गेलं असतं. आता ती नुसती कथा झाली आहे बघा. डाळिंब्या निवडून झाल्या साऱ्या. गोखले वहिनी हसल्या, मी हसले. उठताना माझ्या उगीच मनात आलं, का हो वहिनी, अरविंद कधी इकडे आला तर वाच्यता होईलच नाही? होय ना? काय बिघडतंय? अरविंद आणि बेबी आता पती पत्नी आहेत आणि मूल त्यांचंच आहे. लोक म्हणायचे की मुलगी भाच्याला का दिली? अहो म्हणायचे कशाला, आत्ताच म्हणतात साऱ्या पुण्यात. काय दादासाहेबांना मुलगा नाही म्हणून भाचाच जावई करून घेतला म्हणून. ते सारं बरोबरच झालंय, मीठ दह्यात पडलं. वहिनींच्या त्या कथेनं थोरल्या आईंविषयीचा माझा आदर शतपटीनं वाढलाय. आता कधी कोल्हापूरला गेले तर त्या माऊलीच्या पायावर डोकं ठेवणार आहे मी.